त्यानंतर हे 30 जुलै 2010च्या GR नंतर शासन स्तरावर ह्या कारवाया चालू झाल्या. मग बरेचसे महाराष्ट्रात अशा कारवाया चालू झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी ह्या जमिनी बऱ्याच लोकांच्या गावातील म्हणजे जे कोणी आहेत मंडळी त्यांच्या ताब्यात आणू लागल्या. मग ह्या मंडळीचं पित्त खवळलं की आता आपल्या हातून जमिनी जाणार, काय करायचं. मग बहुसंख्याक समाज एकत्र आला आणि त्यांनी शासन स्तरी चालू केलं की ही कारवाई थांबवा, जमिनीचा ताबा काढून घेण्यात येऊ नये, की जमिनीला कुळ जे आहे ते कुळ लावावं जमिनीला. कारण काय, बऱ्याच ठिकाणी कुळ देखील लावून घेतलेलं होतं, म्हणजे 300 एकर, 200 एकर, 100 एकर आहे, तिथं आपलं कुळाचं नाव लावून घेऊन ते जमीन ताब्यात घेतलेली होती. तर अशा प्रकारे आता ह्या गोष्टी अनऑफिशियली आणि एक प्रकारे दबाव तिथल्या लोकप्रतिनिधीद्वारे म्हणा किंवा तिथल्या तिथल्या सर्कलच्या द्वारे हा दबाव आणला. त्यानंतर शासनाने 29/6/2011 रोजी एक शुद्धीपत्रक काढलं त्या पूर्वीच्या GR संदर्भात. त्या शुद्धीपत्रकात काय म्हणलं की परिच्छेद क्रमांक 2 मधील शेवटची वेळ, देवस्थान इनाम जमिनीला कुळ कायदा लागू नसल्याने त्यास कुळ लावून जमीन कुळाला देता येत नाही. हा पहिल्याचा GR होता की त्यात म्हणलं होतं की जमीन कुळाला देत नाही आणि ह्याला कुळ कायदा लागू होत नाही. हे वाक्य वगळण्यात येत आहे, हे वाक्य वगळून टाकलं या दुसऱ्या शुद्धीपत्रकात. आणि नंबर 2च्या परिच्छेदमध्ये काय केलं की सुरुवातीस नमूद मुळात या सर्व भोगवटदार वर्ग 2 जमिनी असल्यामुळे हे वाक्य वगळण्यात येत आहे. तेही वाक्य पहिल्याच्या GR मधला त्यांनी काढून टाकलं. आणि परिच्छेद 3 मधला जो म्हणजे 3 जे शुद्धीपत्रकातला आहे की परिच्छेद 2 मधील अनुक्रमांक 3 मध्ये मी जे सुरुवातीला सांगितलं होतं त्या टप्प्याकडे होतो, परिच्छेदाच्या शेवटी शर्तभंग झाला असल्यास जमीन सरकार जमा करणे म्हणजे खालसा करणे, परत काढून घेणे, ताबा काढून घेणे याऐवजी शर्तभंग झाला असल्यास जमीन पूर्ववत देवस्थानाच्या नावे करणे. म्हणजे इथं काय टॅक्टिस म्हणजे अशी ट्रिक झाली की या सुरुवातीच्या GR मध्ये त्यांनी फुल पॉवर दिले, जमिनी ताब्यात घेतल्या, बऱ्याचशा ठिकाणी जमिनी ताब्यात घेतल्या आणि तिथं नाव लावून टाकले सरळ म्हणजे देवस्थानाचे आणि जमीन खालसा करून घेतली शासनाने. पण ह्या दुसऱ्या शुद्धीपत्रकामुळे काय कारवाईला ब्रेक बसला.
आणि त्याच्यामुळं थोडंसं जम्बलिंग तयार झालं. म्हणजे आणि हे असं कसं शासन स्तरावर हे असं ट्रिक्स खेळल्या जातात. एखादी कायदे म्हणजे थोडंसं लूप होल लॅकून ठेवायचा आणि कोर्टावर टाकून द्यायचं की करा इंटरप्रिटेशन तुम्ही, आणि तोपर्यंत काय त्याचं बेनिफिट ज्याच्या ताब्यात जमीन आहे किंवा जो त्याचा उपभोग घेतो त्याचा फायदा त्याला होऊन जातो. आणि ते चालतं वर्षानुवर्ष, मग 10-10, 20-20, 25-25, 30-30 वर्ष. मग शेवटी असं कालांतरानं मग त्याच्यातला फोर्स निघून जातो. मग तो व्यक्ती त्याचं पर्सुएशन करण्यात कमी पडते, त्याचा पाठपुरावा करत नाही, कालांतरानं ते डिसमिस होऊन जातं, खारिज होऊन जातं प्रकरण. तसंच भोगवटा चालू असतो. तर हे असे लूपहोल्स हे म्हणजे एका वेगळ्या विचाराने तयार प्रत्येक कायद्यात ठेवलेलं असतं. प्रत्येक तरतुदीत प्रत्येक GR मध्ये असे लॅकुना ठेवतोच की जे कोर्टाला फिलअप करावं लागतं. तर आता हे त्याच्यामध्ये हे जे शुद्धीपत्रक काढून त्यांनी जे मशिनरी जी आहे म्हणजे महसूल मशिनरी आणि जी कारवाई चालू होती त्याला ब्रेक लावला एकंदर. 6 महिन्याचा GR काढला हा 30 जुलैचा आहे आणि हा 29/6/2011चा आहे. म्हणजे जवळपास 30 जुलै 2010 हा एक वर्षाचा, म्हणजे त्यांना एक वर्षाचा अंदाज आला की किती म्हणजे गोंधळ उडाला. आणि त्यानंतर मग ते चालू झालं ते मॅनेजमेंट त्यांचं म्हणजे सबसिक्वेंट. आता ह्या दुसऱ्या GR मुळे ही अडचण आली. मग पहिल्या GR वर जी काही कारवाई शासनाकडून करणं अपेक्षित होतं या बाबतीत मग माननीय उच्च न्यायालयात व सर्वोच्च न्यायालयात प्रकरणं गेले. त्यातलं पहिलं प्रकरण म्हणजे आता हे की काही काही ठिकाणी काय व्हायला लागलं की ह्या दोन GR मुळे शासन मशिनरी जी आहे महसूल मशिनरी ती थोडीशी लूज पडली आणि त्यांनी थोडं कारवाईला ब्रेक दिला. मग ह्याच्या बाबतीत ज्या पहिल्या GR मध्ये शासनाला म्हटलं होतं की किती जमीन आहे त्याचा डेटा जमा करा, किती जमिनीवर अतिक्रमण आहे त्याचा पूर्ण डेटा तालुका वाईज गाव वाईज सगळं जमा करून शासनाला सादर करा. पण हे खालच्या लेवलला ते काही झालंच नाही आणि ते माहिती गोळा काही काही ठिकाणी चुकीची माहिती गेली. त्यामुळं काय झालं की ह्या संदर्भात हायकोर्टात एक रिट पिटिशन दाखल केलं, सुरेश हरेश्वर नाईक अँड ऑदर्स. हे आता नाईक कोण आहेत की का नाही की, पण ह्यांनी चांगलं पर्सुएशन केलं या मॅटरच्या संदर्भात. सर्व म्हणजे जवळपास रिसेंटली 2018 पर्यंत त्यांनी एवढं चांगलं पर्सुएशन केलंय की लावून धरलं मॅटर.
सुरेश हरेश्वर नाईक.
तर पहिलं रिट पिटिशन झालं हे 2017ला. त्यानंतर त्यामध्ये म्हणलं की ते की शासनाकडे जेवढी माहिती जमा झालेली आहे म्हणजे इनाम जमिनीच्या जे काही खालसा झालेले आहेत, ताब्यात घेतलेले आहेत, त्याची माहिती उपलब्धच नाही आणि शासन ह्या GRचं कंप्लायन्स म्हणजे पूर्तता करतच नाही. मग त्यावेळेस माननीय उच्च न्यायालयाने डायरेक्शन दिली की तुम्ही ह्या 2010चा जो ओरिजिनल GR आहे त्याची कारवाई कुठपर्यंत केली, किती जमिनी तुम्ही ताब्यात घेतल्या, किती जमिनीवर अतिक्रमण आढळलं आणि किती जमिनीवरलं तुम्ही अतिक्रमण काढलं, याचा पूर्ण डेटा जो आहे तो माननीय उच्च न्यायालयात सादर करा. त्यानंतर ही इंटरिम डायरेक्शन दिले. नंतर परत तेच रिट पिटिशन 2008 म्हणजे 6-6 महिन्यानं त्यांनी कंटिन्यू ठेवत गेले आणि त्या त्या पद्धतीनं GR काढायला शासनास भाग पडला. शेवटचा जो GR आहे त्याच्यानंतर हायकोर्टात हे प्रकरणं चालल्यानंतर हायकोर्टानं डायरेक्शन दिल्यानंतर हे 13 एप्रिल 2016 रोजी मग शासनानं वक्फ मालमत्तेच्या बाबतीत एक GR काढला, म्हणजे इनाम वर्गच. नंतर 6 नोव्हेंबर 2018 रोजी राज्यातील देवस्थानाच्या जमिनीची तपासणी तसेच या जमिनी बेकायदेशीर हस्तांतरित झाल्या असल्यास पूर्ववत देवस्थानाच्या नावे करण्याबाबत पूरक दिशानिर्देश. म्हणजे हा प्रवास चालू झाला 2010 पासून, मध्ये ब्रेक बसला, मग नंतर हायकोर्टाला ऍक्टिव्ह व्हावं लागलं. हायकोर्टाला ऍक्टिव्ह झाल्यानंतर हायकोर्टाने डायरेक्शन दिली की 30 जुलै 2010च्या GR प्रमाणे तुम्ही काय कारवाई केली आणि ही कारवाई का स्थगित काय आहे, या बाबतीत त्या नायकांनी उचलला पाठपुरावा केला. मग त्याच्यानुसार मग थोडंसं शासनाला जाग आली म्हणजे अधिकाऱ्यांना की आता हे सिरियस मॅटर व्हायला लागले आणि इनाम जमिनी संदर्भात आपल्याला काहीतरी कारवाई करावं लागेल. म्हणून त्यानंतर 6 नोव्हेंबर 2018ला शासनाने नवीन GR काढला की पूर्वीचा शुद्धीपत्रकाचा संदर्भ दिला त्याच्यात, नंतर 30 जुलै 2010च्या GRचा संदर्भ दिला आणि ह्या सर्व रिट पिटिशन जे हायकोर्टात झाल्या त्या सगळ्या हायकोर्टाच्या रिट पिटिशनचा संदर्भ देऊन यामध्ये परिपत्रक काढलं शासनानं की उपरोक्त पार्श्वभूमीवर देवस्थान इनाम जमिनीबाबत क्षेत्रीय महसुली प्राधिकारी उपप्राधिकारी यांना पुढील प्रमाणे पूरक दिशानिर्देश देण्यात येत आहेत. ते म्हणलं की रिट पिटिशन हे 1388 आदेशाची प्रत संकेतस्थळावर उपलब्ध तरी या आदेशाचे अवलोकन व्हावे व आदेशामधील निरीक्षणाच्या अनुषंगाने तातडीने आवश्यक ती कारवाई आणि दक्षता घ्यावी. म्हणजे 2018 नंतर हे मोशनमध्ये आलेलं आहे की आता जमिनीची माहिती संकलित करणं, इनाम वर्गाचं वर्गीकरण करणं, किती ठिकाणी मालमत्ता हस्तांतरित झालेल्या आहेत बेकायदेशीररित्या, याची पूर्ण माहिती संकलित करून हा डेटा पूर्ण शासनाकडे आता जिल्हा स्तरावर उपलब्ध आहे. मग ह्या अनुषंगाने ज्यावेळेस GR निघाला त्यावेळेस कारवाई चालू झाल्या.
कारवाई चालू झाल्यामुळे काही काही ठिकाणी जिथं आवाज उठवला, ज्या म्हणजे ज्या इनाम वर्ग जे भोगवटा वर्ग 2च्या जमिनीत आणि ज्या जमिनीवर तिथल्या संबंधित म्हणजे व्यक्तींचा अधिकार होता, त्या व्यक्तीने ज्यावेळेस त्या महसूल दप्तरी तहसील कार्यालयाकडे म्हणा किंवा उपविभागीय कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे लोकशाही दिनी किंवा लोकशाहीच्या दिनी तक्रार दाखल केली, त्या त्या ठिकाणी ह्या कारवाईला थोडंसं हे मिळालं, गती मिळाली. आणि त्या त्या ठिकाणी ह्या GRचा संदर्भ घेऊन तिथं ज्यांनी कारवाईला आवाज उठवला तिथं त्या त्या भागात ही कारवाईला गती मिळाली. तर अशा बाबतीत हे महत्त्वाचं आहे की आपण जोपर्यंत स्वतः जाऊन तिथल्या संबंधित कार्यालयाला, संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयाला जोपर्यंत तक्रार करत नाही या GRची माहिती देऊन, जोपर्यंत आपलं पूर्वीच्या अभिलेख किंवा पूर्वीच्या नोंदी किंवा पूर्वीचे सातबारे काढून जोपर्यंत आपलं तिथं मागणी करत नाही, म्हणणं मांडत नाही, तोपर्यंत ह्याच्यात काही होणे नाही. ज्यावेळेस तुम्ही मागणी किंवा म्हणणं मांडाल त्यावेळेस तात्काळ ह्याच्यावर कारवाई होऊन त्या संबंधित तहसीलदाराला किंवा संबंधित उपविभागीय अधिकाऱ्याला वरून जिल्हाधिकाऱ्यांची नोटीस येते की ह्या GR प्रमाणे त्वरित कारवाई. आणि बऱ्याच ठिकाणी ह्या कारवाई चालू झाल्या. आता रिसेंटली 2021-22 मध्ये आता कोरोनाच्या काळामध्ये आता 2018चा GR आहे, पण नंतर लगेच 19ला कोरोना असल्यामुळे हे 2 वर्षात त्याला ब्रेक बसला. जसा कोरोनाची लाट थांबली तसं ह्या कारवाईला गती मिळाली नाही. आता सध्या महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जिल्ह्यात महसूल दप्तर ही कारवाई गतीनं चालू आहे. या गतीच्या कारवाईमध्ये काय व्हायला लागलं की तिथं धडक पथकच नेमलं शासनाने, ते चालले, तपासायला लागले, जमिनी ताब्यात घ्यायला लागलेत, जेवढे पूर्वीचे फेरफार जे झालेले आहेत ते तिथल्या तिथं रद्दबातल स्वतःच दखल घ्यायची. तर त्या पूर्वीच्या GR मध्येच निर्देश आहेत 30 जुलै 2010च्या की अशा प्रकरणामध्ये शासनाने स्वतःच अधिकाऱ्यांनी दखल घ्यायला पाहिजे आणि ते फेरफार रद्द बातल करा, तिथं तक्रारी करण्याची गरज नाही. आढळलं स्वतःच तक्रारदार व्हा आणि स्वतःच निर्णय द्या. स्वतः विलंब जरी समजा 10, 15, 20 वर्षाचा जरी झालेला असेल तो क्षमापित करा, स्वतःचा डिस्क्रिशन, स्वतःची सत्सद्विवेक बुद्धी वापरून. हे अधिकार शासनाने त्या GR मध्ये त्या महसूल अधिकाऱ्याचे. त्यामुळे 2021-22च्या नंतर या कारवाईला थोडी गती मिळाली. त्यामुळे आता हळूहळू काय व्हायला लागलंय की हे 2 GR आहेत, एक शुद्धीपत्रक आहे आणि सुरुवातीचं ओरिजिनल GR आहे. मग ह्याच्यामध्ये कारवाई चालू झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी देवस्थान जमिनीचे नावे म्हणजे देवस्थानाची नावे सातबारा पत्रिके लावले, त्यांनी पहिल्याचे पूर्ण फेरफार रद्दबातल केले आणि देवस्थानाचं मालकी सदरी नाव दाखल केलं. आता ज्या ज्या ठिकाणी जमिनी ताब्यात आहेत म्हणजे हस्तांतरण झाले बऱ्याच ठिकाणी जर तुम्ही पाहिलं देवस्थानाच्या जमिनी तर ती बरेच म्हणजे ज्यांचा कधी पूजे आरशेशी काही संबंध आलेला नाही असं म्हणजे इतर मागासवर्गीयांच्या ताब्यात देखील बऱ्याचशा जमिनी आता सध्या आहेत देवस्थानाच्या, इनाम वर्ग 3च्या. तर ह्या संदर्भात ज्यावेळेस कारवाई करून जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी ज्यावेळेस ताब्यात गेले त्यावेळेस हे या प्रकरणात कोर्टात यायला चालू झाले. ज्यावेळेस कोर्टात ही प्रकरणं यायला चालू झाली त्यावेळेस हे पूर्ण GRचा पूर्ण जेवढी काही निकाल यापूर्वी मान्य उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालय याचा अभ्यास करणं चालू झालं. तर ह्या दोन GR मध्ये जे लूपहोल्स ठेवलेले आहेत, पहिला GR जो आहे तो एकदम ह्या देवस्थान इनाम जमिनीचा स्ट्रॉंग GR आहे. त्या GRचा पाठपुरावा ह्या आजच्या परिषदेमधून आपण ठराव घेऊन करायला पाहिजे की सुरुवातीला जो GR केलेला आहे तो GR कायम ठेवण्यात यावा आणि दुसरं जे शुद्धीपत्रक त्यांनी जे काढलेलं आहे ते रद्दबातल करावं, की जेणेकरून काय होईल की ह्या GRला सुरुवातीच्या GRला एवढा फोर्स मिळेल की पूर्ण जमिनी खालसा होतील आणि ते रिडिस्ट्रीब्युशन करायला सोपं जाईल शासनाला. आजच्या परिस्थितीमध्ये शासनाकडे म्हणजे डेटा हा आपणाला कुणाकडेही अवेलेबल नाही की किती जमिनी खालसा केल्यात आणि किती जमिनी रिडिस्ट्रीब्युशन त्याचं पुनर्वाटप केलेलं आहे किंवा जे कोणी अधिकृत आहेत त्यांना ते जमिनी परत दिलेल्या आहेत. ह्याची माहिती इत्यंभूत माहिती म्हणजे शासन स्तरावर म्हणजे बल्कमध्ये कुणाजवळही नाही. तर ह्या संदर्भात आपण हा देखील पाठपुरावा करणं आवश्यक आहे की आज शासनाकडे किती जमिनीचा डेटा अवेलेबल आहे आणि ह्या GRमध्ये फक्त तेथील जे काही अधिकृत प्रतिनिधी आहेत त्यांना द्यावा असा उल्लेख आहे. तर त्या ह्या 2010च्या GRमध्ये शुद्धीपत्रक काढून तेथील स्थानिक जे गुरव किंवा पुजारी समाज आहे किंवा जे कुटुंब आहे त्यांच्या ताब्यात या जमिनी द्याव्यात अशी एक अमेंडमेंट किंवा असा एक GR शासन स्तरावर पाठपुरावा करून काढणं आवश्यक आहे किंवा असा हा बदल 2010च्या GRमध्ये करणं आवश्यक आहे. हे दोन बदल माझ्या दृष्टीने हे अत्यंत आवश्यक आहेत. आणि जे शुद्धीपत्रकातलं आहे की कुळ लावण्याचं म्हणजे लागू होत नाही आणि ते शुद्धीपत्रकानं जे कुळ लावलं ते सबसिक्वेंट जे सेकंड GR आहे तो कॅन्सल करण्यासाठी आपण सर्वांनी पाठपुरावा करावा आणि आजच्या वकील परिषदेमध्ये आपण ठराव घ्यावा आणि तसा तो शासन दरबारी मांडावा. आणि पहिल्याच्या GRमध्ये ज्यावेळेस शासन जमिनी संकलित करेल, त्याचा माहिती संकलित करेल. आता हे पण असं आहे की पहिल्या GRमध्ये अशी क्लॅरिटी नाही, स्पष्टता नाही की जमिनी ज्यावेळेस शासन खालसा करेल, जमिनी ज्यावेळेस शासन ताब्यात घेईल त्याचं पुनर्वाटप कसं करणार.
मग त्याची स्कीम काय? मग तुम्ही ते पुजाऱ्यांना वाटप करणार की शासन ताब्यात घेऊन त्यांच्या मनानुसार दुसऱ्यांना देणार? त्याचं देखील एक मसुदा तयार करून त्या जमिनी तिथल्या म्हणजे आपल्या समाजाच्या किंवा गुरव समाजाला वाटप करणं आवश्यक आहे, कारण हे देवस्थान जमीन आहे आणि देवस्थान जमिनीच्या मिळकतीवर किंवा उत्पन्नावर पहिला हक्क हा पुजारी या नात्यानं हा गुरव समाजाचा असतो, कालानुरूप झालेला आहे आणि भविष्यातील राहील. ह्या एक असं म्हणजे एक सपोर्टिव्ह, एक स्ट्रॉंगफुल तुम्ही म्हणणं शासन दरबारी मांडा, त्या सचिवाजवळ देखील ह्याची हिअरिंग होईल आणि महसूल आणि वन विभागाकडेच हे कार्य आहे पूर्ण जमिनीचं. इथं तुम्ही पाठपुरावा करणं आवश्यक आहे. ही मी इथं म्हणजे कळकळीची विनंती आपणा सर्वांना करेन. आणि या संदर्भात जरी समजा आणखीन काही नवीन GR किंवा आणखीन काही जर अपडेट कुणाकडे माहिती असेल ही रिसेंटली आलेली, तर ती मला तुम्ही शेअर करा. त्यावेळेस त्यावर देखील आपणाला म्हणजे सखोल चर्चा करता येईल व त्यातून काही मार्ग काढता येईल. तरी मला वाटते मी ह्या विषयात आपणाला बरंचसं म्हणजे पुरेसं माहिती शेअर केलेली आहे असं मी मानतो. व आयोजकांनी जी मला आज संधी दिली, आमच्या मल्लिकार्जुन गुरव साहेबांनी म्हणा, ढेपे साहेबांनी म्हणा, महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. व या संदर्भात जरी काही असेल तर आपण चर्चासत्राच्या वेळी माझ्या परीनं मी प्रयत्न करेन की जेवढं काही सॉल्व्ह करता येईल. तरी इथंच सर्वांचे धन्यवाद मानून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.